सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या भारतामधील अनेक जे सण समारंभ आहेत ते या कृषी व्यवस्थेशी निगडीत किंवा सर्व शेतकऱ्यांशी निगडीत असल्याचे आपल्याला दिसून येते. संक्रांतीसाठी आपण ज्या काही फळभाज्या वापरतो त्या याच सीझनमध्ये आपल्याला अवेलेबल होत असतात. म्हणजे हरभरा, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या किंवा तीळ असेल त्या सर्व आपण या सणासाठी वापरत असतो. आधी ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपण सुगड्यात किंवा सुगडात म्हणतात काही ठिकाणी, काही ठिकाणी वेगळा शब्द असेल त्याच्यामध्ये घालून आपण हे सर्व देवाला अर्पण करत असतो. याच काळामध्ये बायकांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो आणि त्या एकमेकींना वाण देखील देत असतात. आता हा मकर संक्रांतीचा सण आपल्या भारतात नव्हे तर भारताच्या बाहेरसुद्धा साजरा केला जातो. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये, अजून नेपाळमध्येही साजरा केला जातो. त्याचबरोबर भारताच्या पूर्ण जे राज्य आहे त्याच्यामध्ये साजरा केला जातो, पण तो वेगवेगळ्या पद्धतीने आपण साजरा करत असतो. अशा या सणाला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे दिसून येते. या सणाला तीळ आणि गुळाचे खूप महत्त्व आहे. याच्यामध्ये तिळाची आणि गुळाचे लाडू बनवले जातात किंवा त्याची वडी देखील बनवतो. तर आज आपण लाडू आणि वडी दोन्ही बनवणार आहोत. इथं 2 चमचे तूप घेतलेलं आहे, 1 वाटी गच्च भरून आपण गूळ घेतलेला आहे. हा दाबून भरलेला आहे, असा वरच्या वरती घातलेला नाही आहे. 1 वाटी पांढरे तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. फक्त गुळाचं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर आपण इथे जास्त घेऊ शकता. इथे एकदम सॉफ्ट आपल्याला वडी हवी आहे म्हणून मी इथे तेवढाच गूळ वापरलेला आहे. तर आपण जे तीळ घेतलेले आहेत ते छान असे खमंग भाजून घेणार आहोत. गॅस लो टू मीडियम हीटवरती करणार आहोत. गॅस हाय फ्लेमवरती करायचा नाही आहे. हाय फ्लेमवरती केला तर आपली वडी किंवा लाडू आपले कडवट होण्याची शक्यता असते. म्हणून जेवढं लो फ्लेमवरती तुम्हाला करता येईल तेवढा लाडूचा स्वाद किंवा वडीचा स्वाद खमंग असा येणार आहे. आपली वडी मस्त लागणार आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता तीळ छान असे उडायला लागलेले आहेत. म्हणजे आपले तीळ छान असे भाजलेले आहेत. तीळ भाजले की खमंग असा सुगंध येतो आणि अशा प्रकारे तीळ छान असे उडतात. मग आपण हे काढून घेणार आहोत आणि तीळ थंड करून घेणार आहोत. तीळ आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील असेच लो टू मीडियम हीटवरती छान अशी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. एकदम हाय फ्लेमवरती भाजल्यानंतर शेंगदाणे करपतात आणि आतून असे भाजले जात नाहीत, खरपूस होत नाहीत. त्याच्यामुळे लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला याच्यामध्ये जर तीळ आणि फक्त गुळाचा वापर करायचा असेल तर करू शकता, शेंगदाणे अवॉइड केले तरी चालतात. पण शेंगदाणे घातल्यामुळे याची चव अजून छान लागते. आमच्याकडे असे आवडतात म्हणून मी असे बनवत आहे. तुम्हाला फक्त तिळाची आणि गुळाची वडी बनवायची असेल तर सेम प्रोसिजर हीच करायची, शेंगदाणे नाही घातले तरी चालतात. आता शेंगदाणे आपले छान असे खमंग भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात.
तीळ देखील थंड झालेले आहेत आणि आपण जे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत ते देखील थंड झालेले आहेत. आता याच्यावरची आपण साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता खमंग शेंगदाणे भाजले की साल लगेच निघते. हे एका ताटामध्ये घालूयात आपण. आपण हाताने नुसतं चोळलं तरी पण या शेंगदाण्याच्या साली लगेच निघतायत. आपण पाहू शकता नुसतं चोळलं तरी शेंगदाण्याच्या साली 2च मिनिटात निघणार आहेत. अशा प्रकारे सर्व शेंगदाण्यांच्या साली आपण काढून घेऊयात. आता फ्लॅट सिस्टीममुळे आपण अशा प्रकारे शेंगदाण्यांच्या साली काढल्या तर हे कुठे पाखडायचं किंवा कुठे या शेंगदाण्याच्या साली टाकायच्या म्हणून आपण एक ट्रिक वापरणार आहोत. अशा प्रकारे आपल्याकडे स्ट्रेनर असतो, जाळी असते, तळण्यासाठी आपण हा झारा वापरत असतो. तर याच्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आहेत आणि आपण खाली पाहू शकता सर्व शेंगदाण्याच्या साली शेंगदाण्यांपासून वेगळ्या होत आहेत. याच्यामध्ये बाकीचं काही करायची गरज नाही. अशाच प्रकारे आपण ही टेक्निक वापरून, ही आयडिया वापरून अशा प्रकारे सर्व शेंगदाण्याच्या साली आपण वेगळ्या करणार आहोत. सर्वात सोपी पद्धत आहे साली बाजूला करण्याची. तुम्ही ही ट्रिक वापरू शकता, अगदी झटपट साली वेगळ्या होतात. आता तीळ देखील थंड झालेले आहेत. आता हे तीळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि याच्यातले अगदी 2च चमचे तीळ आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला जी वडी बनवायची आहे त्याच्यावरती आपण ती तीळ घालू शकू. म्हणजे वरती छान असे तीळ आपण चवीला छान लागतात आणि दिसतात देखील छान, म्हणून अगदी थोडेसे तीळ काढलेले आहेत. आता हे तीळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व तीळ आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता हे या बाउलमध्ये आपण घालणार आहोत. तीळ ज्याप्रमाणे आपण बारीक केलेले आहेत त्याचप्रमाणे शेंगदाणे देखील आपण त्याचा कूट करून घेणार आहोत. अशा प्रकारे शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. आता जो गूळ घेतलेला आहे तो आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत त्याच्यासोबतच. आता हे सर्व तीळ, गूळ आणि शेंगदाणे सर्व एकत्र एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं 1-2 पल्स आपण फिरवून घेणार आहोत. सर्व छान एकत्र झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुमच्याकडे जास्त सारण असेल तर हे थोडं थोडं करत तुम्ही एकत्र करून घेतलं तरी चालेल. गुळाच्यामध्ये मिक्स केल्यामुळे आपली जी वडी आहे किंवा लाडू आहे लवकर होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपण पाहू शकता सर्व मिश्रण रेडी झालेलं आहे. आता जे आपण तूप घेतलेलं आहे त्यातील थोडं तूप आपण एका कढईमध्ये टाकलेलं आहे. कढई छान गरम झाली की हे सर्व साहित्य त्या कढईमध्ये घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपला गूळ घेतलेला आहे तो छान या सर्वामध्ये मिक्स झाला पाहिजे, मेल्ट झाला पाहिजे. असं आपण साधारण 3 ते 4 मिनिट आपण लो हीटवरती हे छान परतून घेणार आहोत. जे आपण तूप उरलं होतं ते देखील आता घालणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला असं वाटत असेल थोडासा गूळ जास्त घालायचा आहे, तुम्ही इथे गूळ ॲड करू शकता, पण याच्यामध्ये गुळाची जास्त गरज एवढी वाटत नाही आहे. मला जेवढा कमी गूळ वापरता येईल तेवढा मी इथे वापरलेला आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात आणि गूळ आपला घेतलेला छान असा मेल्ट होणार आहे. साधारण 1 मिनटं झालेला आहे. अजून 2-3 मिनिट आपण हे परतून घेणार आहोत छान.
अगदी मंद आचेवरतीच परतायचं आहे. हाय फ्लेमवरती गॅस केला तर हे करपण्याची शक्यता असते. आणि हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आपण पाहू शकता मस्त असं मिश्रण रेडी झालेलं आहे. इथं पोळपट आणि बेलना आपण घेतलेला आहे, त्याला आपण तूप लावून घेतलेलं आहे. सर्व असं छान तूप लावल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं आपण जे घेतलेलं मिश्रण तयार झालेलं आहे ते मिश्रण आपण घालणार आहोत. सर्वप्रथम आपण वडी तयार करणार आहोत. अशा प्रकारे हे ॲडजस्ट करत सर्व बाजूंनी आपल्याला गरम गरमच करून घ्यायचं आहे. थंड झालं तर याचं काहीही होणार नाही. फक्त हे गरमागरम आपल्याला याची वडी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता हे सेट करून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. अशा प्रकारे उलथाण्याने किंवा कालथ्याने कशाने पण तुम्ही हे करू शकता किंवा चमच्याने अशा प्रकारे प्रेस करू शकता. हे सर्व मिश्रण गरम आहे. आता त्याच्यावरती थोडंसं तीळ आपण घालणार आहोत. आवडीप्रमाणे तीळ तुम्ही इथे घालायचे आहेत आणि अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. सर्व आपण छान असं लाटून घेणार आहोत. ज्या प्रकारे आपल्याला वडी हवी आहे त्याप्रमाणे आपण हे करून घ्यायचं आहे. तर याच्या कडा पण कट करून घेऊयात. हे मिश्रण गरमच आहे. आपण अशा प्रकारे लाटून घेतल्यानंतर हे जे कडांचं एक्स्ट्रा जे मिश्रण आहे ते आपण काढून घेणार आहोत. म्हणजे आपल्या वड्या छान मस्त अशा होतील. आपल्याला ज्याप्रमाणे हवी आहे साईज लहान मोठी त्याप्रमाणे आपण वड्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपण पाहू शकता वड्या केल्या केल्यास लगेच आपण कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे ज्या प्रकारे आपल्याला हव्या आहेत लहान मोठ्या त्याप्रमाणे कट करून घ्यायच्या आहेत. अगदी इझी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. अगदी पटकन 10 मिनिटात ह्या वड्या तयार होतात. अशा प्रकारे आपण पाहू शकता वडी रेडी झालेली आहे. 10 मिनिटं थंड करून घ्यायची आहे. मस्त लगेच रेडी होते. आता गरम आहे मिश्रण तोपर्यंत लाडू बनवून घेणार आहोत. याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत थोडेसे आणि आपण हे हाताने मिक्स न करता चमच्याने मिक्स करायचं आहे. म्हणजे पटकन असे गरमागरम वळले जातात. थंड झाल्यावरती हे वळले जाणार नाहीत. त्याच्यामुळे हे मिश्रण गरमच तुम्ही हे मिश्रण लाडू बनवून घ्यायचे आहेत गरम मिश्रणामध्ये. आणि आपण पाहू शकता मस्त असा लाडू तयार झालेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे लाडू तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट बनवून होतात. आणि आपण पाहू शकता मस्त असा लाडू तयार झालेला आहे. छोटा किंवा मोठा तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही हा लाडू बनवू शकता. हे असे लाडू या संक्रांतीला नक्की बनवून पहा. खूप मस्त होतात, अगदी झटपट होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्त गुळाचा वापर करू शकता, पण गुळाचा जास्त वापर इथे मी केलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता. चला तर मग आजची ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 10 मिनिटांनी आपण पाहू शकता आपली वडी मस्त अशी झालेली आहे, रेडी झालेली आहे, एकदम परफेक्ट बनलेले आहेत. आपण पाहू शकता एक आपण तोडून पाहूयात.
खूप मऊ अशी झालेली आहे, एकदम कडक अशी झालेली नाही आहे. खुसखुशीत अशी आपली ही मस्त तीळ गुळाची आणि शेंगदाण्याची मस्त अशी वडी झालेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आपल्या चॅनलवर ज्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. तुमचे अमूल्य कमेंट देखील नक्की नोंदवा. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत, पण ही तिळगुळाची वडी खा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.